मेजर फॅक्टर आहे जो मार्केटला अफेक्ट करतो, मार्केट खाली जाणार का वरती जाणार, is FII are buying or selling आणि FII are buying big or selling big. FII म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स, जे अमेरिकेचे पेन्शन फंड आहेत, युरोपियन पेन्शन फंड आहेत, की जे इंडियामध्ये गुंतवणूक करतात किंवा हेज फंड्स आहेत की ज्यांच्याकडे प्रचंड प्रमाणात इन्व्हेस्टमेंटसाठी सरप्लस पैसा असतो, ते इंडियामध्ये येतात. त्यामुळे डिमांड जनरेट होतं शेअर्सला, त्यामुळे ते शेअर्सचे प्रायसेस वरती जातात. तर FII आत्ता गेले 4 महिन्यामध्ये त्यांनी जवळ 1.5 लाख कोटी रुपयाचे विकले शेअर्स, त्याच्यामुळे मार्केट खाली आलेलं आहे. आणि FII जेव्हा परत येतील आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या ना यावर्षी 2025मध्ये, तेव्हा FII will generate furious demand आणि that is a time when if you have bought now, like smart investors have bought now, smart retailers have bought now, they will sell. That is what is a simple market. तर हा एक मेजर फॅक्टर असतो मार्केट वरती जाण्याचा, शेअर प्रायसेस वरती जाण्याचा किंवा शेअर प्रायसेस सगळा खाली येण्याचा. Bank interest has peaked, okay. बँकचं जे इंटरेस्ट आहे ते आता cost of money is going to be down in days to come. अमेरिकेमध्ये ऑलरेडी इंटरेस्ट रेट कमी झालेत, भारतामध्ये पण ते आता कमी होतील हळूहळू. त्याच्यामुळे cost of money will go down आणि बिझनेससाठी मग cheaper money will be available. त्याच्यामुळे also share prices ना will go up because cost of business will go down. Indian men export demographic dividend. आपण जे माणसं तयार करतो इथे, मुलं तयार करतो आहे हायली एज्युकेटेड, आणि त्यांचं डेमोग्राफिक डिव्हिडंड आपल्याला मिळतं आहे कारण ते लोक बाहेर जाऊन नोकऱ्या करतात आणि इंडियामध्ये डॉलर पाठवतात आणि त्याच्यामुळे आपली इकॉनॉमिक कंडिशन RBIची किंवा भारताची स्ट्रॉंग होते. आणि त्याच्यामुळे पण ना that is one of the major factor foreigners see to invest की आपल्याकडे गंगाजळी किती अवेलेबल आहे, गंगाजळी म्हणजे रिझर्व्स आणि रिझर्व्स इन डॉलर्स किती अवेलेबल आहेत. तर आपले भारतीय लोक प्रचंड प्रमाणात डॉलर्स इंडियामध्ये पाठवतात आणि त्याच्यामुळे पण ना आपली भारताची स्ट्रेंथ खूप जास्त उंचावत चाललेली आहे आणि लोकांचा विश्वास, FIIचा विश्वास भारतावर वाढतो आहे. चायना प्लस वन इकॉनॉमी जी आहे की चायनामध्ये प्रॉब्लेम आहे सध्या किंवा चायनाला आयसोलेट केलं जगाने because of Covid आणि त्यांच्याकडनं प्रॉडक्ट घ्यायच्याऐवजी आता ट्रम्प साहेब जेव्हा येतील तेव्हा ते पण म्हणतील चायनावर आम्ही टेरिफ लावू, चायनाकडनं ज्या गोष्टी इम्पोर्ट करतो आहे त्याच्यावर आम्ही कर लावू जास्त आणि त्यामुळे चायनाचा अमेरिकेतला इम्पोर्ट कमी होईल आणि they might think of buying same thing from India. त्याच्यामुळे पण भारताला ॲडव्हान्टेज मिळू शकतो आणि त्याच्यामुळे इंडियन कंपन्यांचं सेल्स वाढेल, इंडियन कंपन्यांचे प्रॉफिट वाढतील. तर ह्या एक मेजर फॅक्टर आहे to affect Indian companies profitability. US dollar interest rate आता हा कधी 85 झाला, कधी 100 होईल सांगता येत नाही, पण that we have to keep it aside कारण बेसिकली इंडियन RBI is making rupees dollar stable. ह्याच्यामध्ये जेव्हा आपण डिफेन्स वाईज स्ट्रॉंग होऊ, खूप स्ट्रॉंग होऊ, तेव्हाच हा डॉलर परत 60 किंवा 70वर येऊ शकतो. तोपर्यंत हा 85चा 86 होणार, 86चा 87 होणार आणि Indian IT companies will have automatic profitability and competitiveness intact. Pharma, banks, FMCG, sugar, paper sectors हे तर परपेच्युअली चालतच राहणार आहेत. IT sector पण चालतच राहणार आहे. आणि प्रत्येक सेक्टरला एक टिपिकली रोटेशन म्हणतात, सेक्टर रोटेशन. तर सेक्टर रोटेशनमध्ये I don't believe in much as long as you get the share in good price. Good price म्हणजे risk reward ratio is less, की तुमचं रिस्क त्याच्यामध्ये कमी पाहिजे आणि रिवॉर्ड जास्त पाहिजे. अशा भावाला जर तुम्ही घेतला तर सेक्टर रोटेशन कितीही मार्केटमध्ये लोक म्हणतील की सेक्टर रोटेशन हो रहा है, ये हो रहा है, वो हो रहा है, you buy right share at the right price, you will always make the money. Okay. नंतर EV success, if crude oil is in EV जर सक्सेस झाला, ग्रँड सक्सेस, तर क्रूड ऑइल प्राइसेस कुठे जाणार? लोक म्हणतात crude oil prices will go to पाताल. I really don't know whether is going to happen or not, but you have to keep your fingers cross. आणि जशी टेस्ला हिट झाली अमेरिकेमध्ये, तशी इंडियामध्ये कुठली EV hit होते का नाही त्याच्यात बघायचं आहे आपल्याला, कारण त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर अजून आपलं एवढं रेडी नाही आहे. पण EV सेक्टरचे पण तुम्ही शेअर्स वॉच करू शकता. Don't buy, but then you can watch. Like Tata Motors is gone down because of certain reasons. Okay, Maruti has gone up because of their monthly sales going up. ते मार्केटमध्ये अपडाऊन चालूच राहतात, पण finally they create big opportunity for you. आता FIIने विकले गेल्या 3 महिन्यात, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2024ला, that is created big opportunity for common man. तुम्ही जर घेतले असतील शेअर्स उत्तम, नसतील घेतले तरी आता घ्या, कारण मार्केट आता रिव्हर्स होतं आहे किंवा झालं आहे 2025मध्ये. Market is not never remain static, it will always go up, it will come down, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या जीवनाच्या संसारामध्ये सुद्धा सारखे अप्स अँड डाऊन्स चालूच असतात ना, मार्केट त्याच्याहून काय वेगळं असणार आहे. त्यामुळे अप्स अँड डाऊन्सला घाबरू नका. अप्स अँड डाऊन्समध्ये अपॉर्च्युनिटी आहे ते बघा आणि त्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी तुम्ही कशी कन्व्हर्ट करता तुमच्या गेन्समध्ये, that is what you have to see with the help of your financial advisor or your mentor. तुम्हाला जर हे चॅनल आवडलं असेल तर तुम्ही या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा.